Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी, फुलांच्या सजावटीने वेधले लक्ष. वंचित समाजाला बाबासाहेबांनी जागृत करून त्यांचा उद्धार केला. सचिन आबा कोतकर. केडगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी विविध सामाजिक कार्यक्रमांसह कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याभोवती करण्यात आलेल्या आकर्षक फुलांच्या सजावटीने सर्वांचेच लक्ष वेधले. केडगाव ग्रामस्थांच्या वतीने उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक राहुल कांबळे, गणेश नन्नवरे, सुनील मामा कोतकर, सुनील उमाप, सूरज शेळके, अशोक कराळे, चेअरमन अनिल ठुबे, महेश गुंड, गणेश आनंदकर, उमेश कोतकर, भूषण गुंड, संदीप पगारे, सोनू घेंबूड, सुभाष कांबळे, सुनील कांबळे, केतन कांबळे, प्रवीण घोलप, स्वप्नील कांबळे, जाकी काकडे, शशिकांत कांबळे, सागर पगारे, सचिन पाचारणे, संतोष साळवे, बबलू कांबळे, बंटी कांबळे, रुपेश कांबळे, राजकुमार पाचारणे, अक्षय पाचारणे आदींसह युवा कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. या जयंतीला आपण सर्व मिळून उपस्थित राहून जो काय आपण अभिवादन केलं, या अभिवादना अभिवाद अभिवादनासाठी संदीप दादा कोतकर मित्रमंडळ व भानुदासजी कोतकर साहेब यांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो.
एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आपण सर्व आपण सर्व इथे जमलेलो आहोत. महामानव या अर्थाने का एकोणीसशे दोन हजाराव्या शतकात बरेचसे देश पारतंत्र्यातून मुक्त झाले, त्यात भारतही होता. तर असे बरेच देश आहेत का जे पारतंत्र्यातून मुक्त झाल्यानंतर आज त्यांची परिस्थिती काय आहे? म्हणजे आपले शेजार पाजारचे धरा, पाकिस्तान धरा, अफगाणिस्तान धरा, बांगलादेश धरा, भूतान धरा, सगळे सगळे देश पहा तुम्ही का हे त्यांना एक चौकट नसल्यामुळं त्यांचा आज काय परिस्थिती. आपल्याला जी चौकट, जे संविधान दिले, चौकट म्हणजे संविधान जे दिलं बाबासाहेबांनी दिलं का तुम्ही शासन प्रशासन तुम्ही राज्य कसं केलं पाहिजे, कोणत्या सगळ्या संस्था त्यांनी निर्माण केल्या, कोणत्या सगळ्यांचे सगळ्यांना नियम घालून दिले, या नियमामुळेच आपला देश आज एकदम प्रगतीपथावर आज आहे. उमाप साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं का शिक्षणाचं महत्व, शिवजय भीम जयंती नक्कीच नाचून झालीच पाहिजे, अगदी आनंदाने झाली पाहिजे, त्याचबरोबर वाचून पण झाली पाहिजे.
कोतकर असतील, त्याच पद्धतीने दलित महासंघाचे सुनील भाऊ उमाप आणि आपले सर्व भीमान्वयी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. दरवर्षी या ठिकाणी सालाबादाप्रमाणे चौदा एप्रिल हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
प्रत्येक वर्षी केडगाव उपनगरामध्ये विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून संदीप दादा कोतकर युवा मंचच्या माध्यमातून केडगाव उपनगरामध्ये विविध कार्यक्रम आयोजन केलं जातं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती खऱ्या अर्थाने आपण सर्वजण विविध मार्गाने करत असताना देखील सर्व शांततेत करतो. या ठिकाणी मी सर्वांचे आभार मानतो आणि आलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या संदीप दादा कोतकर युवा मंचाच्या वतीने तसेच सर्व भीमाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
प्रथमतः मी बाबासाहेब आंबेडकर यांना विवर अभिनंदन करतो आणि आज जयंतीनिमित्त सर्व दलित बांधवांना मी शुभेच्छा देतो. आज कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आता आपण सुनील उमपने आपल्याला सर्व माहिती सांगितलेली आहे, त्याच्यामुळं परत काही सांगायची गरज नाही. परत एकदा तुम्हाला सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.